नमस्कार, मी सौ दीपाली कुलकर्णी. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर छाया महाजन ह्यांच्या साहित्यछाया ह्या यूट्यूब चॅनलसाठी त्यांचाच अतिशय सुंदर असा एक ललित लेख आज सादर करते, ज्याचं नाव आहे मात. एका पायावर खरकत चालणारा, एक हात दुमडून छातीवर धरलेला, वाळलेल्या फांदीसारखा दिसणारा, त्याच हाताचा पंजा वापरलेली केरसुणी दिसावी तसा फाकलेल्या बोटांसह कायम छातीजवळ धरलेला. चेहऱ्यावर ठळक जाणवणारी गोष्ट म्हणजे अर्धवट उघडे तोंड, पुढे आलेले दात, एका बाजूने दुमडलेले आणि खाली ओढल्यासारखे ओठ, त्यातून कायम गळणारी लाळ, त्यामुळे रामचंद्र सतत हसतोय असं वाटे. उजवा हात आणि उजवा पाय काय तो शाबूत. त्याला लकवा झालाय असं लोक म्हणायचे. आता वाटतंय त्याला सेरेब्रल पाल्सी असावा. तो काय बोलतोय हे कळायला उशीर लागायचा. त्यात तो ॲ हॅ करून अनुनासिक हसायचा. कायम खादीचे कपडे अंगावर, अर्धी चड्डी आणि कुठल्याही आकाराचा शर्ट. काँग्रेसच्या ऑफिसमध्ये बहुधा राहायचा. काँग्रेसचा एकनिष्ठ कार्यकर्ता. त्याच्या एकूण अवतारावरून त्याने गांधीजीचं तत्वज्ञान कधी वाचलं असेल हे संभवत नाही. पण कायम सुताचे हार आणि गुंड्या विकायचा. खांद्याला लावलेल्या मळकट शबनममध्ये काय काय असायचं तोच जाणे. कारण काँग्रेस समितीच्या बैठकांची निमंत्रणं घेऊन आल्यावर उजव्या हाताने डाव्या बाजूला खुंटीला लावलेल्या पिशवीत हात घालून त्याचा शोध चालू होई. कधी कधी हातातली वही आणि हा शोध ह्यात तो थकून खाली बसे. नोटिसा, सभेची आणि कार्यक्रमाची आमंत्रणं देणं ह्यासाठी रामचंद्र पायी फिरे. ही कामे तो देतील तेवढ्या पैशात करीत असायचा. त्याला कोणी पगार विचारलाय मला आठवत नाही. बहुधा कपडेसुद्धा दयेपोटी लोक देत असावेत, पण तेही फुकट नको म्हणून दात्याचे पडेल ते काम तो करे. रामचंद्र माळवदे असं त्याचं नाव. पण त्याचे आडनावसुद्धा अर्ध्या अधिकांना माहीत असेल माहीत नसेल. त्याला टाळण्यासाठी तो दूर दिसला की आम्ही रामचंद्र आला रामचंद्र आला म्हणून आरोळी देत असू. त्याचे कारणही गंमतशीर होते बरं. बहुंशी आई मुलींना धमकवण्यासाठी त्याच्याशी लग्न लावीन असं म्हणत हट्ट सोडवण्यासाठी रामचंद्र ह्या गब्बर सिंगचा उपयोग करीत असत. अर्थात हे त्यावेळी माहिती नव्हतं. रामचंद्राची आठवण मला अचानक आली रेल्वे स्टेशनवर दोन तास बसायची वेळ आली तेव्हा.
समोर एखाद दुसरा भिकारी येत राहिला. धट्ट्याकट्ट्या भिकाऱ्यांपासून ते लहान मुलांपर्यंत. त्यात रामचंद्रसारखा एक भिकारी आला. दयनीय आवाजात त्याच्या शारीरिक वैगुण्याकडे बोट दाखवत तो भी भीक मागू लागला. माझ्या मनात एक अस्पष्ट आरोळी उठली, रामचंद्र आला. आणि रामचंद्राच्या जागी आल्या परिस्थितीला धीरानं तोंड देणारा अतिशय धीराचा माणूस दिसला. आपल्या आजूबाजूला निसर्गाने पीडित अशी कितीतरी मंडळी दिसतात. परवा एका मुलाखतीच्या वेळी एक अत्यंत कमी दृष्टी असलेला मुलगा आला. हळूहळू शिक्षण घ्यावे लागले तरीही ते पूर्ण करीन. भिक्षांदेही न करणाऱ्या ह्या मुलाचं कौतुक वाटलं. अर्थातच शारीरिक अक्षमतेवर मात करणारे आज अनेक जण सापडतील, पण एरवी हास्यास्पद ठरतील अशा शारीरिक वैशिष्ट्यांचा उपयोग करणारे अनेक यशस्वी लोक आपल्याला दिसतात. टुनटुन नावाची हिंदी सिनेमातील अभिनेत्री, मराठी मराठी सिनेमातील चकणे दामू अण्णा मालवणकर, केस्तो मुखर्जी किंवा सध्याची मराठी नाटकं आणि टेलिव्हिजनवर दिसणारी निर्मिती सावंत, हे असे लोक. निर्मिती सावंत तिच्या मुलाखतीत सांगत होती की मी लहानपणापासूनच अशी गुटगुटीत, पण त्यामुळे मी मनात खचून बसले नाही. उलट माझ्या कपड्यांबद्दल, मेकअपबद्दल मी फार जागरूक राहिले. भूमिकेला साजेसे राहण्याचा प्रयत्न करते. तिच्या बोलण्यावरून चार्ली चॅपलिनची आठवण झाली. पाचशे पानांचं त्याचं आत्मचरित्र मागं वाचलं होतं. परवा ह्या मुलाखतीनंतर पुन्हा काढलं. त्यातला एक संदर्भ ह्या मुलाखतीशी जुळला. अत्यंत गरिबी, हलाखीची स्थिती, ना राहायला धड छप्पर ना खायला अन्न, यातून बाहेर येण्यासाठी त्याने लहानपणीच भरपूर कामं केली. वर्तमानपत्रे टाकणारा, छापखान्यात काम करणारा, काचेच्या फॅक्टरीत गरम काच फुगवून काचेचे फुगे बनवणारा चार्ली चार्ली चॅपलिन मोठा विनोदी नट झाला. हा प्रवास कष्टांचा. मुख्य म्हणजे नायकाला आवश्यक अशी अभिनयाशिवाय कोणतीही गोष्ट त्याच्याजवळ नव्हती. उलट कमी उंचीचा, बारीक चणीचा आणि बऱ्यापैकी लांब नाकाचा हा माणूस नायकाच्या कुठल्याही वर्णनात बसत नव्हता. त्याच्या जागी अशा दुसऱ्या एखाद्यानं नायक होण्याचं स्वप्नही पाहिलं नसतं. हॅमिल्टन नावाच्या दिग्दर्शकाने जिम the romance of a कॉकनीत पहिल्यांदा या बारा वर्षाच्या मुलाला काम दिलं. डिटेक्टिव्ह आणि मुलगा हे संभाषण वास्तविक फारसं विनोदी नव्हतं, तरी प्रेक्षक प्रत्येक वाक्याला हसून प्रतिसाद देत राहिले. पुढे विनोदी नट होण्याची ही सुरुवात होती. हिटलरसारखी मिशी, वैशिष्ट्यपूर्ण आखूड कपडे आणि चालण्याची दुडकी पद्धत.
त्यांनी अंगीकारली होती आणि ह्या जगतविख्यात विनोदी नटानं पिढ्यान पिढ्यांना एक हसण्याचा खजिना दिला. शारीरिक वैगुण्य सकारात्मक वापरणाऱ्या अनेकांची मनोवृत्ती कशी बदलत गेली हे नव्या पिढीला अपंग शिक्षण संस्थांनी सांगण्याबरोबरच अव्यंग समाजाची सुद्धा ही जबाबदारी नाही का? धन्यवाद.